लोकांशी चर्चा करू आम्ही, काय तर चर्चा झाल्यानंतर म्हणजे काही निष्पन्न होईल ते सांगता येईल तुम्हाला. पण तसं काही कुठेही चर्चा या बाबतीत आमच्या पक्षामध्ये नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या बाबतीत जी चर्चा फक्त माध्यमामध्ये चालू आहे. सुप्रियाताई आहेत ना, कार्याध्यक्ष आहेत आमच्या, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. असं आहे की यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं काम काही राजकारणाला धरून नसतं. राजकारणाला बाजूला ठेवून यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानाच्या माध्यमातून सामाजिक काम त्या निमित्तानं केलं जातं. त्याच्यामुळे याच्यामध्ये राजकीय काही हेतू कोणाचा काही आहे की धर्मराव बाबाला आत्रामला त्या निमित्तानं त्या गडचिरोली जिल्ह्यात अध्यक्ष केलं, याच्यामध्ये काही राजकारण नाही. सामाजिक काम त्या निमित्तानं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जातं, त्यासाठी त्यांच्यावर ती जबाबदारी देण्यात आली आहे. असं आहे, अनिल देशमुखांच्या मनात राहून काही सगळ्या गोष्टी घडतात असं नाही आहे. आम्ही सर्व सर्व माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्व मंडळी एकत्र बसतो, चर्चा करतो आणि निर्णय घेतो. ती व्याप्ती फक्त nagpur जिल्ह्यातच नाही पण संपूर्ण महाराष्ट्रात आहे अशी सुद्धा माहिती येत आहे. पण nagpur जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं बोगस कागदपत्र तयार करून अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या, नियुक्ती त्यांच्या जुन्या तारखेमध्ये नियुक्त्या करण्यात आल्या. एका एका शिक्षकाकडनं असं कळतं की तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये या बोगस भरतीचे घेतले. त्याचबरोबर ज्या पूर्वीच्या तारखेमध्ये नियुक्त्या केल्या होत्या त्याचे अरियर सुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये या सर्वांनी वाटून घेतले. अशा पद्धतीनं एका शिक्षकाच्या मागे अंदाजे साठ ते सत्तर लाखाचा हा घोटाळा आहे. आणि आतापर्यंत जी आकडेवारी nagpur जिल्ह्यामध्ये आली आहे, एक हजार अठ्ठावन्न शिक्षकांची ही बोगस भरती झाली अशा पद्धतीची माहिती पुढे आलेली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस प्रमाणपत्र, अनेक शिक्षकांना माहित नाही की मी कोणत्या शाळेमध्ये माझी नियुक्ती आहे. अनेक शिक्षकांना हे माहित नाही की माझ्या माझी शाळा कोणती आहे. त्याला शाळा सुद्धा ज्या शाळेमध्ये त्याची नियुक्ती झाली आहे त्या, त्या शाळेमध्ये त्याचा पगार निघतो आहे, ती शाळा कोणती आहे तेही शिक्षकाला माहित नाही. अनेक मय्यत मुख्याध्यापकाच्या मय्यत एज्युकेशन ऑफिसरच्या माध्यमातून त्याच्या खोट्या सह्या करून बोगस नियुक्त्या करण्यात आल्या. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक शाळेचे संस्थापक आणि मोठ्या प्रमाणात शिक्षण खात्यातील अधिकारी याचा याच्यामध्ये हात दिसतोय. मधल्या काळामध्ये काही लोकांना जवळजवळ एक डेप्युटी डायरेक्टर आणि सहा कर्मचाऱ्यांना अटक सुद्धा झाली, पण इतक्या पुरतं राहून हे थांबणार नाही. हे फार मोठं प्रकरण आहे. हजारो कोटीचा या बोगस शिक्षण शिक्षक भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे. त्याच्यामुळे याची संपूर्ण चौकशी निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून निवृत्त न्यायाधीश त्याचे प्रमुख राहतील. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं तो I cyber crime चा एखादा वरिष्ठ I P S अधिकारी, अशा तीन चार लोकांची कमिटी निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली केली पाहिजे. त्याच्याशिवाय हा किती मोठा घोटाळा आहे पुढे येणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आता फक्त सहा सात लोकांना अटक करून चालणार नाही, पण हा फार मोठा घोटाळा, मी सांगितलं व्यापम पेक्षा सुद्धा हा घोटाळा आहे. आणि याची व्याप्ती फक्त ना जरी nagpur जिल्ह्यात दिसली असली तरी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचे प्रकार झाल्याचे आढळून आलेले आहे. त्याच्यामुळे याची चौकशी राज्य शासनाने निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली लावावी अशी सुद्धा मागणी त्या निमित्तानं मी करतो आहे की हा घोटाळा जो आहे आता उघडकीस आला, तो कोणा कोण होतं काय नाही, कोण शिक्षण अधिकारी होता त्याचा प्रश्न नाही. जो कोणी शिक्षण अधिकारी असेल, हा घोटाळा झाला आता हा उघडकीस आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एक जी केस झाली तिथून हा घोटाळा उघड उघडकीस आला आणि असं कळतं की जवळजवळ एक हजार अठ्ठावन्न जे शिक्षक भरती झाले, बोगस शिक्षक भरती झाले, त्याच्यापैकी पाचशे चाळीस शिक्षक अस्तित्वातच नाही. त्याच्यामुळे कोण शिक्षक, जो कोणी शिक्षणाधिकारी असेल ज्याच्या ज्यांनी अशा पद्धतीनं बोगस कागदपत्र जमा करून अशा बोगस शिक्षकांची भरती केली, अशा सर्व जे अधिक आहेत संस्था चालक मधले जे मधले सुद्धा अनेक त्याच्यामध्ये दलाल आहेत, ज्यांची बोगस भरती झाली ते सुद्धा नाव सांगतील की कोणाच्या माध्यमातून पैसे दिले. आणि याची जोपर्यंत निवृत्ती न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होत नाही तोपर्यंत हे संपूर्ण प्रकरण पुढे येणार नाही. फक्त पाच सहा लोकांची डेप्युटी डायरेक्टर कोणी होते त्याची अटक झाली, काही सहा सात अधिकाऱ्यांची अटक झाली अजून शिक्षण खात्याच्या, पण तिथपर्यंतच हे प्रकरण थांबणार नाही. याच्या पुढे सुद्धा अनेक संस्था चालक, अनेक अधिकारी आणि अनेक अनेक दलाल ज्यांनी अशा पद्धतीच्या शिक्षकांची भरती करण्यासाठी पैसे घेतले तशा सर्वांचे नाव त्या निमित्तानं पुढे येतील असं आम्ही मागणी करतोय. आणि सरकारने इतकं मोठं गंभीर प्रकरण असताना, इतका मोठा आर्थिक घोटाळा असताना त्याची लवकरात लवकर चौकशी लावावी सातत्याने अनेक शिक्षक आमदारांनी त्याची मागणी केली आहे, पण सरकार याच्यामध्ये का दुर्लक्ष करते आहे हे अजून कळलेलं नाही. त्यामुळे लवकरात लवकर शासनाला आमची विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय आपल्या nagpur जिल्ह्याचे, nagpurचे आहेत आणि हा nagpur जिल्ह्यामध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदयांनी याची चौकशी लावावी अशी त्यांना विनंती आहे. मी पहिले सांगितलं की याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल, जो कोणी या बोगस शिक्षक घोटाळ्यामध्ये ज्याचा हात आहे त्या सर्वांवर कारवाई व्हावी. कसं आहे की काही अधिकाऱ्यांनी अटक होऊ नये म्हणून कोर्टामध्ये धाव घेतली होती, काही अधिकाऱ्यांना कोर्टाने त्याला परवानगी दिली, पण तरी पण एकदा हे प्रकरण जेव्हा चालू होईल तेव्हा कोर्टाच्या सुद्धा लक्षात येईल की या प्रकरणी अटक करण्याचा कोणी बाधा आणू नये याच्या बाबतीत निर्णय नक्कीच कोर्ट घेईल. पण जोपर्यंत सत्यता समोर येणार नाही, याची व्याप्ती किती मोठी आहे हे समोर येणार नाही आणि हे चौकशी झाल्याशिवाय समोर येणार नाही.